Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे. हे पहा किती सुंदरपैकी असं मंगल कार्यालय आहे. पहा किती मस्तपैकी हरणीचं आणि वाघाचं असं डेकोरेशन केलेलं आहे. पुढे झाडी खूप छानपैकी हे डेकोरेशन आहे. नागपूरमधलं मंगल कार्यालय आहे, खूप छान आहे. पहा खूप मोठा आहे. हे बाहेरचा परिसर आहे, आतमध्ये तर खूप असं मोठं आहे. पहा किती मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे. पहा इथून पण आतमध्ये जाता येतं आणि इकडच्या साईडकडून पण जाता येतं. किती छानपैकी डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान आहे मंगल कार्यालय आणि स्वच्छता पण खूप छान आहे. इथून एंट्री आहे मेन गेटची. ह्या ठिकाणाहून मेन गेटमध्ये एंट्री करता येते. मस्तपैकी पाण्याचं असं कारंजा आहे. पहा किती सुंदरपैकी. संध्याकाळच्या वेळेस खूप छान वाटतं. पहा किती मस्त आहे. चला पटपट आपल्या जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आणि मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये कोण्या जिल्ह्यातून, कोण्या तालुक्यातून, कोण्या गावातून आपले व्हिडिओ पाहता. पहा किती मस्तपैकी असं डेकोरेशन आहे. एक कमेंट करा, लाईक करा, काहीच हरकत नाही. छानपैकी व्हिडिओच्या रिलेटिव्ह एक कमेंट करा आणि लाईक करत जा. एक व्हिडिओ तयार करण्यासाठी खूप काही वेळ जातो. पाहायला आपण आपल्याला वाटतं पाच मिनिटाचा आहे, सहा मिनटाचा सात मिनटाचा आहे, काही म्हणजे एवढं हे नाही, असं सहज बोलून जातो. पण त्या बोलून जाण्याच्या मागे खूप म्हणजे एक व्हिडिओ तयार करण्यासाठी खूप वेळ जातो, खूप मेहनत लागते. त्यासाठी व्हिडिओ जर कंटिन्यू पूर्ण पाहिलात तर छानपैकी कमेंट करत जा, लाईक करत जा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. पहा किती मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे पहा. आणि तुम्हाला घाण कुठंच दिसणार नाही, किती स्वच्छ आहे. ह्या ठिकाणी नवरदेव नवरीचे सप्तपदी घेतल्या जातात. ह्या ठिकाणी पहा किती मस्तपैकी असं पाठीमागे हरणीचं आणि वेली वगैरे सर्व काही हे केलेलं आहेत. वाघ आजचं डेकोरेशन केलेलं आहे, मस्तपैकी आहे. ह्या ठिकाणी फोकस लाईट आहेत. त्या ठिका ह्या ठिकाणी मस्तपैकी असं देवाचं केलेलं आहे डेकोरेशन. चला पटपट आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. असेच तुम्हाला वेगवेगळे आपले ब्लॉग्स पाहायला भेटतील. चला तर मग पटकन एक व्हिडिओच्या रिलेटिव्ह एक कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. चला बाय.